नमस्कार. अशी कल्पना करा की एखादं कुटुंब अनेक वर्षांपासून एका घरात राहतंय, पण त्या घराचे कायदेशीर कागदपत्रच त्यांच्याकडे नाहीयेत. महाराष्ट्रातल्या हजारो कुटुंबांसाठी हे एक वास्तव आहे. आजच्या या विशेष भागात आपण 2018 सालच्या एका अत्यंत महत्त्वाच्या सरकारी धोरणाबद्दल जाणून घेणार आहोत, जे अशा घरांना कायदेशीर ओळख देऊन लोकांना त्यांच्या हक्काच्या घराची मालकी मिळवून देतं.
चला तर मग हा सगळा प्रशासकीय प्रवास कसा होतो ते समजून घेऊया. कागदावरची एक साधी नोंद प्रत्यक्षात एका कुटुंबासाठी कायदेशीर हक्काचं घर कसं बनतं हे आपण या सहा महत्त्वाच्या टप्प्यांमधून पाहणार आहोत. बरं, कुठलंही धोरण असो, ते का आणलं गेलं याचं मूळ समजून घेणं सगळ्यात महत्त्वाचं असतं, नाही का? चला तर पाहूया की ही प्रक्रिया मुळात सुरू का झाली आणि तिचा संबंध सर्वांसाठी घरे 2022 या मोठ्या राष्ट्रीय ध्येयाशी कसा जोडला गेला आहे.
या संपूर्ण प्रक्रियेचा आत्मा एका शब्दात दडला आहे, नियमानुकूल करणे. आता हा शब्द थोडा सरकारी वाटेल, पण त्याचा अर्थ खूप सोपा आहे. जी गोष्ट अनधिकृत आहे तिला अधिकृत आणि कायदेशीर स्वरूप देणं, बस.
सरकारी परिपत्रकात याचं ध्येय अगदी स्पष्ट शब्दात सांगितलंय. जे लोक आधीपासूनच त्या जागेवर राहत आहेत त्यांना फक्त घराची मालकी नाही, तर त्या मालकीसोबत येणारी सुरक्षितता आणि स्थिरता मिळवून देणं हे यामागचं खरं उद्दिष्ट आहे.
आता पुढच्या टप्प्याकडे वळूया. पाहूया की स्थानिक गाव पातळीवर उचलल्या जाणाऱ्या पहिल्या आणि अत्यंत महत्त्वाच्या पावलांवर ही संपूर्ण प्रक्रिया कशी उभी राहते.
या प्रवासाची सुरुवात होते थेट भूतकाळात डोकावून. ग्रामसेवक म्हणजेच गावातील विकास अधिकारी तीन वेगवेगळ्या काळातल्या मालमत्ता कराच्या नोंदी तपासतात. या वेगवेगळ्या वर्षांच्या नोंदी हे सिद्ध करायला मदत करतात की एखादं घर त्या जागेवर किती जुनं आहे किंवा किती काळापासून अस्तित्वात आहे.
म्हणजे बघा, ग्रामसेवकच या संपूर्ण प्रक्रियेचा पाया रचतो. जुन्या सरकारी नोंदींच्या आधारावर प्रत्येक घराची माहिती गोळा करून तो या कायदेशीर प्रवासाचा पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा पूर्ण करतो.
एकदा का ही सुरुवातीची यादी तयार झाली की ती जाते पुढच्या टप्प्यात. डिजिटल युगात प्रवेश करण्यापूर्वी ही माहिती पडताळणीसाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे पाठवली जाते. इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. ही दोन स्तरीय तपासणी का ठेवली आहे? कारण एकदा माहिती डिजिटल सिस्टममध्ये गेली की ती अंतिम मानली जाते. त्यामुळे ग्रामसेवक आणि विस्ताराधिकारी या दोघांकडून तपासणी करून चुका टाळण्याचा हा एक खूप महत्त्वाचा प्रयत्न आहे.
आणि हा बदल खरंच खूप मोठा आहे. हा फक्त कागदावरून कॉम्प्युटरवर जाण्याचा विषय नाहीये. यामुळे संपूर्ण प्रक्रिया अधिक पारदर्शक, वेगवान बनते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज्यभरातली माहिती एकाच ठिकाणी, एका क्लिकवर उपलब्ध होते.
आता सगळा अधिकृत डेटा तर गोळा झाला, पण आता ही प्रक्रिया खुली होते सगळ्यात महत्त्वाच्या लोकांसाठी, म्हणजे तिथल्या जनतेसाठी.
डिजिटल सिस्टममधून एक प्राथमिक यादी तयार होते. पण गंमत म्हणजे ही यादी फक्त सरकारी फाईलमध्ये बंद राहत नाही, ती गाव कार्यालयात आणि ऑनलाईन वेबसाईटवर प्रसिद्ध केली जाते. यामागचा उद्देश एकच, संपूर्ण पारदर्शकता.
आणि ही यादी प्रसिद्ध झाली की समजा काउंटडाऊन सुरू. लोकांना ही यादी तपासायला आणि त्यावर आपले आक्षेप किंवा सूचना लेखी स्वरूपात द्यायला बरोबर 15 दिवसांची मुदत दिली जाते. लोकशाही प्रक्रियेतला हा एक महत्त्वाचा टप्पा आहे, जिथे लोकांचा सहभाग निश्चित केला जातो. आता इथे ना दोन वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया देता येतात. एक म्हणजे आक्षेप, म्हणजे जर यादीत काही चूक असेल, जसं की नाव, वर्ष किंवा क्षेत्रफळ चुकलं असेल, तर ते दुरुस्त करण्यासाठी हरकत घेता येते. आणि दुसरा प्रकार आहे सूचना, जिथे मालमत्तेला नियमित करण्यासाठी तीनपैकी एक मार्ग सुचवता येतो. आता लोकांकडून सगळ्या सूचना आणि आक्षेप आले, मग पुढे काय? आता वेळ येते निर्णयाची. अधिकृत मंडळं या सगळ्यावर विचार करतात आणि एक बंधनकारक निर्णय घेतात.
तर एवढी सगळी वेगवेगळी मतं असताना, एवढे वादविवाद होण्याची शक्यता असताना या मालमत्तांचं भवितव्य ठरवण्याचा अंतिम अधिकार असतो तरी कोणाकडे?
इथे ना प्रक्रियेची रचना खूप विचारपूर्वक केली आहे. तांत्रिक चुका किंवा वाद सोडवण्यासाठी एक तालुकास्तरीय समिती आहे, पण घराचं पुढे काय करायचं हा महत्त्वाचा निर्णय संपूर्ण गाव मिळून घेतो, म्हणजेच ग्रामसभेत. हेच तर खरं स्थानिक लोकशाहीचं सक्षमीकरण आहे.
चला, आता आपण या प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. इथे आपण पाहणार आहोत की ग्रामसभेचा निर्णय प्रत्यक्षात कायदेशीर कागदपत्र कसं बनतो. आता येतो शेवटचा पण तितकाच महत्त्वाचा टप्पा. जरी ही प्रक्रिया प्रशासकीय वाटत असली तरी अर्जदारासाठी हा त्याच्या स्वप्नपूर्तीचा प्रवास आहे. शुल्क भरण्यापासून ते अंतिम सही शिक्क्याचा आदेश हातात मिळेपर्यंतची प्रत्येक पायरी त्याला त्याच्या घराच्या कायदेशीर मालकी हक्काच्या अगदी जवळ घेऊन जाते.
तर या सगळ्या प्रक्रियेनंतर, इतक्या टप्प्यांनंतर शेवटी काय होतं? एका कुटुंबासाठी त्यांच्या घरापुढचा अतिक्रमण हा शिक्का कायमचा पुसला जातो आणि त्या जागी घर हे कायदेशीर सत्य म्हणून प्रस्थापित होतं. हा केवळ कागदोपत्री बदल नाही, तर पिढ्यानपिढ्या टिकणारी सुरक्षितता आणि सन्मान.
आणि हे आपल्याला एका खूप मोठ्या प्रश्नापाशी आणून ठेवतं. जेव्हा एखादं सरकारी धोरण इतक्या मोठ्या प्रमाणावर मालमत्तेची मालकी आणि सुरक्षितता मिळवण्याचा मार्ग तयार करतं, तेव्हा त्याचे ग्रामीण समाजाच्या जडणघडणीवर आणि लोकांच्या आयुष्यावर दीर्घकालीन परिणाम काय असू शकतात?